का सांग काका, काका कुठे गेलाय काय करतो गेलाय हा काका कुठे गेलाय कुठे गेलाय काल्या काल्या तुला आ, खोकला झालाय खाले खाले तुला खोकला झालाय चल फिरायला येतो का बघ पाहुणे आले नाही काय करतो अरे चालतो तो चावतो अरे कालेया। कालेया। <coughs> पानी पे, पानी पे। अरे तुला ओळख नाही का काल या काय करतो अरे खोकला आलाय पे पाणी पे काल्या <laughs> खोकला झालाय तुला खोकला झालाय काका कुठे चल अरे चाल ना आमच्या बरोबर येतो का चल काल तू जेव्हा का नाही मग चाललो मी अरे काय करतो घर करतो का चल येतो का रामेश्वर मंदिरात येतो काय रे दर्शन गेले तो का लल्या उ काय करतो ভোকला झालाय